नमस्कार, मी उज्ज्वला मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण पाटवडी म्हणजेच थापीवडी कशी बनवायची ही रेसिपी बघतोय. अनेकदा काय होतं, थापीवडी आपण बनवत असतो, पाण्याचं किंवा पिठाचं प्रमाण जर चुकलं तर ती कडक होत असते किंवा वातड होत असते. आज अगदी लवचिक अशी आपण थापीवडी बघतोय, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिलं साहित्य काय लागणार आहे ते बघूया. एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा हिंग, मीठ, जिरी मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर, ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. लस लसूण आपल्याला यामध्ये घालायचं नाही कारण आपण नैवेद्यासाठी बनवतोय, त्यामुळे फक्त आलं, हिरव्या मिरच्या, जिरं आणि हळद आपल्याला लागणार आहे. आलं, जिरं आणि हिरव्या मिरचीचा आपल्याला इथे ठेचा बनवून घ्यायचा आहे आणि हाच ठेचा आपल्याला पाटवडी बनवण्यासाठी वापरायचा आहे. पितृपक्षामध्ये आवर्जून नैवेद्यासाठी ही पाटवडी बनवली जाते, त्यामुळे आज आपण ही रेसिपी बघतोय. तर इथे तीन पळ्या एवढं तेल आपल्याला घालायचे. शक्यतो जेव्हा आपण पाटवडी बनवत असतो तेव्हा तेलाचा वापर थोडासा आपल्याला जास्त करायचा असतो, कारण पीठ शिजण्यासाठी आपण पाण्याचा वापर जो असतो तो एकदम कमी करत असतो. त्यामध्ये जिरी मोहरी घालून घ्यायची आहे, त्यानंतर केलेला ठेचा घालायचा आहे, कढीपत्ता घालायचा आहे. चांगला एक मिनिटभर आपल्याला ते परतून द्यायचं. मग त्यामध्ये हळद, हिंग, मीठ, कोथिंबीर घालायचं आणि हे घातलं की आपल्याला अर्धा मिनिटभर चांगला परतून द्यायचं. तडका मात्र चांगला इथे बनवून घ्यायचा, तरच पाटेवडीला चव येते. तडका आपला बनवून तयार झाला की पाणी आपल्याला त्यामध्ये किती घालायचं आहे, एक वाटी आपण बेसन पीठ घेतलेलं आहे, हलक्या हाताने ते आपण दाबून घेतलेलं आहे पीठ, म्हणून आपल्याला इथे दीड वाटी पाणी घालायचं आहे. ज्या वाटीने आपण पीठ घेतलं त्याच वाटीने आपल्याला पाणी यामध्ये दीड वाटी घालायचं. पाटवडी तुमची वातड होणार नाही आहे, कडक होणार नाही, एकदम लवचिक अशी होईल. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये पीठ आपल्याला चाळून घालायचं, म्हणजे चाळलं की पीठ हलकं आणि मोकळं होतं, म्हणजे पिठाच्या गुठळ्या होत नाही. एकदा पाण्यामध्ये आपण उकळत्या पाण्यामध्ये बेसन पीठ घातलं की इथे तुम्ही गॅस बंद करा आणि त्यानंतर आपल्याला पीठ व्यवस्थित खलून घ्यायचं आणि जरासा फास्ट खलून घ्यायचं. खलवल्याच्या नंतरनं आपल्याला एक पळीभर वरनं कच्चं तेल घालायचं, म्हणजे पीठ चांगलं शिजलं जातं. आणि गॅस चालू करून बारीक गॅसवरती आपल्याला साधारणतः सात आठ मिनटं आपल्याला हे पीठ चांगलं शिजवून घ्यायचं. जोपर्यंत पिठाचा असा गोळा होत नाही, पीठ कढईचं सोडत नाही आहे, कलथ्याला उलथण्याला पीठ चिटकत नाही आहे तोपर्यंत. इथे हलवून घेतलेलं आहे. परत एकदा मी दोन मिनटं झाकण ठेवून तुम्ही इथे बघू शकता पिठाचा छान असा गोळा बनवून तयार झालेला आहे. आणि पिठाची अशी एक गोळी तयार होते आणि हाताला चिटकत नाही, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. त्यानंतर ना इथे पळपाटाला मी तेल लावून घेतलेले आहे. तुम्ही ताटामध्ये पण थापीवडी थापू शकता, पण पळपाटावरती व्यवस्थित थापता येते. पळपाटाला तेल लावायचं, पीठ यावरती घालून घ्यायचं, हाताला पीठ लावायचं कारण पीठ गरम असतं आणि गरम असतानाच आपल्याला हे पीठ थापून घ्यायचं. जास्त पातळ पण करू नका आणि जास्त जाडसुद्धा करू नका. मिडियम आकाराची वडी आपल्याला इथे थापून घ्यायचं. वरनं छान ओलं खोबरं किसून घेतलेले ते लावून घेतलेले, कोथिंबीर लावून घ्यायची आणि लाटण्याने थोडंसं आपल्याला लाटून घ्यायचं. म्हणजे काय होतं, कोथिंबीर आणि खोबरं जे ते व्यवस्थित पिठाला चिटकलं जातं. आणि थोडंसं गार झालं की मग आपल्याला याला वड्या करून घ्यायच्या. आता याच्या वड्या कशा कट करायच्या, डायमंडच्या शेपमध्ये, म्हणजे आपण जशी शंकरपाळी कट करत असतो तिखट डायमंडच्या शेपमध्ये अगदी तशी आपल्याला इथे बारीक साईजच्या इथे कट करून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या कट करून झालेल्या लगेच गार पडतात. बेसन पीठ सुकायला फारसा वेळ अजिबात लागत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता छान अशी आपली लवचिक मऊसूत आपली पाटवडी इथे बनवून तयार झालेली आहे. अजिबात वातड झालेली नाही आहे, कडक झालेली नाही आहे किंवा चिवटसुद्धा अजिबात झालेली नाही. एकदम सॉफ्ट मस्त मऊसूद आणि लवचिक बनवून तयार झालेली आहे. तर आज नैवेद्यासाठी आपण इथे पाटवडी बनवून घेतली.